काम काय होत राहील, पण तुमचा जीव महत्त्वाचा आहे. हे दिसतंय, अख्खी हेडलाईट गेली आहे.
स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका सध्या टी आर पीच्या शर्यतीत पुढे आहे. या मालिकेतील मुक्ता या पात्राला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळताना दिसतंय. तर मुक्ताची भूमिका अभिनेत्री swarda thigale ही साकारताना दिसतीये. यशाच्या शिखरावर असताना स्वरदाबरोबर एक विचित्र अपघात घडल्याचं समोर आलंय. याबाबतचा तिने व्हिडिओ शेअर करत माहिती दिली आहे. सलग चोवीस तास शूट करून घरी परतताना स्वरदाच्या कारचा अपघात झालाय. यामध्ये तिच्या गाडीचं खूपच नुकसान झालंय. सुदैवाने ती वाचलीये. याच घटनेने तिला मोठा धक्का देखील बसलाय. तिने या अपघाताबाबत संपूर्ण माहिती दिली आहे. व्हिडिओद्वारे स्वरदाने तिच्या गाडीची हालतही दाखवली आहे. तसेच बरंच नुकसान झाल्याचंही दिसून आलंय. स्वरदा म्हणालीये, आता पहाटेचे सहा वाजले आहेत. पहाटे साडेपाच वाजता हा किस्सा माझ्याबरोबर झाला. गाडीची हेडलाईट गेली आहे, चाक गेलं आहे, गाडीचं दार आतमध्ये घुसलं आहे. आता तर माझ्या गाडीचा दरवाजा उघडतही नाही. दुसऱ्या बाजूच्या दरवाजानं मी गाडीमधून खाली उतरले. गाडी चालवत असताना मला प्रचंड झोप येत होती, कारण मी थकले होते. आदल्या दिवशी सकाळी सात ते दुसऱ्या दिवशी पाच वाजेपर्यंत शूटच करत होते. त्यामुळे माझं हे खूप मोठं नुकसान झालेलं आहे. मालिकेचा महासंगम आणि आमचं शूट मला महागात पडलं असं म्हणत तिने भावना व्यक्त केल्या आहेत. तर अभिनेत्री swarda thigale हिला काही दुखापत न झाल्याचं समोर आलंय. मालिकेतील अशाच काही खास अपडेटसाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सो सक आत्ता सहा वाजलेत आणि पहाटे साडेपाच वाजता आज हा किस्सा माझ्याबरोबर झाला आहे. हे दिसतंय, अख्खी हेडलाईट गेली आहे, हे गेलंय, चाक गेलंय आणि हे सगळं असं आतमध्ये घुसलंय माझं दार. आणि आता हे माझं दार ओपन होत नाही आहे. I cannot open my door. मी त्या साईडच्या दरवाजानी उतरली आत्ता गाडीमधून. This is completely damaged. म्हणजे आमचं मी काल सकाळी सात ते दहाची शिफ्ट होती आमची. मी स्टार प्रवाहाचा प्रेमाची गोष्ट हा शो करते, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. माझे फॅन्स, प्रेक्षक, सहकलाकार. आज काल सकाळी सातच्या शिफ्टला काम सुरू केलं आहे, ते आज पहाटे पाच वाजता माझं पॅकअप झालं आहे आणि मी एकटी ड्राईव्ह करत आली आहे ही गाडी मढला चांदिवली स्टुडिओवरून. आणि मला झोप लागली, मी पेंगत होते कारण मी प्रचंड थकले, कारण सकाळी सात वाजल्यापासून जे आम्ही शूट करतोय ते पहाटे पाचपर्यंत मी शूट करते आणि त्यामुळे हे मेजर नुकसान झालेलं आहे मला, फार महागात पडलेलं आहे मला हा महासंगम आणि हे शूट आमचं.
स्टार प्रवाहासाठी आम्ही जो महासंगम करत होतो ते फारच महागात पडलंय मला. आता हा कितीचा फटका बसणार आहे मला I have no idea, पण एवढंच मी थँकफुल आहे की माझ्या जीवावर बेतलं नाही, ते मेजर ॲक्सिडेंट झाला नाही की मी झोप लागून कुठेतरी जोरात धडकली गाडी आणि जीवावर आलं नाही माझ्या, एवढंच मला काय ते बरं वाटतंय. तर मला माझ्या सहकलाकारांना एक विनंती आहे की तुम्ही जीवावर आलं नाही माझ्या, एवढंच मला काय ते बरं वाटतंय. तर मला माझ्या सहकलाकारांना एक विनंती आहे की तुम्ही असं नका करू. मला कळलंय की मला फ्युचरमध्ये काय नाही करायचं आहे आयुष्यात, पण ह्यातून तुम्ही तरी शिका आणि तुम्ही तुमच्या जीवाशी नका खेळू. तर काम काय होत राहील, पण तुमचा जीव महत्त्वाचा आहे, हे एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.